साठी हे करताय, कट करताय?
आज लास्ट दिवस आहे ना विसर्जनचा.
हा हा.
सर्व घरातून प्रसादी आणलेली आहे आणि आता इथे सर्व व्यवस्थित करणार, सर्व एकत्र करून संध्याकाळी.
अच्छा. हा
आता अजून फळं बाकी आहेत यायची.
अजून अजून फळं वगैरे यायचे बाकी आहेत.
हा
हे पाच सहा घरांची ती फळं आहेत.
ती पाच सहा घरातले.
हा.
अजून आपल्याकडे नाही म्हटलं तरी याच्यातले दहा एक कॅरेट भरतात आपल्याकडे.
ती जाणे
काय बोलतो?
हो, प्रसादी भरपूर असते.
हा.
आता आणतात गेलेत काही जण तिकडे मागे.
हम्म.
ती फक्त पाच सहा घरातले.
पाच सहा घरातले एवढे जण. लास्टच्या दिवशी खूप मजा.
आज- अजून साहिल, तू काय करतोय?
टेस्ट बघायचे सांगा तुम्हाला, टेस्ट दाखवतो.
जमून ना घे.
हे कोणतं फळ आहे?
हे मोसंबी टेस्ट दाखवतो, टेस्ट.
का सुटी टोमॅटो भेटेल आपल्याला हे बोलतो मग कसं काय मिक्स झाला मिक्स.
हा. पण ती प्रसादी द्यायला घेतले ना, तू खायलाच, तू स्वतःच खातोय.
मस्त.
अरे प्रसादी लोकांना द्यायची आहे ना, पण तू स्वतःच खातोय.
अजून अजून टेस्ट बघायला पाहिजे ना, आंबट असली तर.
अच्छा, म्हणजे तू टेस्ट चेंज करणार आहेस काय? प्रथमेश कारकर, तुमचं नियोजन काय आहे? तुम्ही काय करताय?
ते डाळिंब सोलतायत.
डाळिंब बोलायला मनाई वाटतंय.
हा हा, त्यांनी संन्यास घेतले आहे.
हा, सर काय घेतलंय?
संन्यास.
कशाबद्दल?
त्या डाळिंब सोलल्याबद्दल त्यांनी संन्यास आहे.
व्हिडिओ व्हिडिओ बनवतात तेव्हा खाऊन घ्या.
आणि आम्ही ॲपल सोलतोय, ॲपल. हे आमच्या ॲपल जास्त आहेत आपल्या वाडीमध्ये असे ॲपल.
वाडीमध्ये आता जास्त आहे.
हा,
आमच्याकडे झाडे आहेत.
झाडे आहेत ॲपलची वरती सड्यावरती.
बोरकणीवर बोरकणीवर
त्याच्यामध्ये पेरू आहे, पेरू.
नेक्स्ट
ते टेस्ट करून बघूया.
पेरू आलेले आहे ते सुभाष रावणाने आणले, भारी टेस्टी आहे.
आणि परत
परत्याकडचे.
हे बघा हे.
आणि हे हे प्रत्येकाचे केले आहेत, हे प्रत्येकाचे केले आहेत, नरम झालेले आहेत सर्व.
कधीपासून एकच बोलतोय.
सुटल्या सुटलाच नाही आता.
विचार विसर्जनचं नियोजन.
विसर्जनचं नियोजन काय अजून आता?
काय नाही, आता जर प्रसादी वगैरे झाली की आता लगेच आरतीला सुरुवात करणार.
हम्म. हा.
एक दीड तासामध्ये सर्व घरांची आरती बिरती झाली की नंतर लगेच गाडी आली की गणपती बाहेर काढणार विसर्जनला. आपलं तरी पण तीनचा टायमिंग दिलेली आहे सर्वांना.
किती वाजता तरी पण? हम्म.
टेम्पो सांगितलं पाहिजे.
टेम्पो सांगितलेला आहे, दोन टेम्पो आहेत छोट्या मोठा.
हम्म, कोणाचा? हम्म.
आणि मग विसर्जनला, कारण का तिथे विसर्जनला भरपूर दुसऱ्या वाडीतून येतात गणपती, आपल्याला जरा वेट करायला लागतो थोडा, त्याच्यामुळे जरा लवकर गेलेला.
हम्म.
पावसाचं पण वातावरण आहे आता.
म्हणजे आपण पहिला नंबर लावायचा आहे, आपल्याला पहिला नंबर लावायचा आहे का?
हो, आणि पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे जरा लवकरात लवकर आपण गेलो तिथे तर मग काय टेन्शन नाही.
हम्म.
मोठी वरिष्ठ माणसं आहेत, त्यांना पण येताना वगैरे त्रास होतो, म्हणून जरा संध्याकाळच्या याच्यामध्येच कार्यक्रम आटपून घ्यायचा आहे.
हम्म. हम्म.
हो हो.
ठीक आहे.
हो.
चेतन एकदम प्रॉपर वे मध्ये कापतोय, जसं युट्यूबला वगैरे दाखवतात तसं एकदम
जे प्लेट आपण येतो अरे ते त्याच्यात टाकायला पाहिजे.
कट वगैरे.
आता नवीन टेक्निकनी आम्हाला सांगतोय जरा
ही बालदी कशाला? ही काय बालदी आहे? त्याच्यात काय आहे रे?
कुठली?
नवीन टेक्निक
काय आहे त्यात?
मांजरा हा इथं एवढा
काय नाही.
मी पण एक टेक्निकच आहे ना,
डाळिंब सोलायची.
अरे
हे टेक्निक आहे पण बरोबर
आली
किती पेरू आहेत?
येत नाही.
पेरू आणि पेरू एकत्र टाका ना.
आता भरपूर येणार आहे प्रसाद, त्याच्यामुळे जरा
पेरूचा भाव पेरू
फास्ट करायला लागेल.
टाइम लागतो. हे बघ आता तीन कॅरेट आणलेले आहे, अजून दोन कॅरेट तिकडे खाली.
इकडे काजू मोदक. इकडे काय आहे रे?
हा
तिकडे काय आहे?
तिकडे आणि काजू गोल वगैरे मोदक वगैरे आहेत, पण मिक्स नाही करणार, जरा वेगवेगळे असे मिक्स केलं की जरा पाणी वगैरे सुद्धा प्रसादीला खायला पण नाही करत, त्यामुळे जरा वेगवेगळे करूनच घेऊन जाणार.
हम्म ते हम्म हम्म हम्म
तुला आणायला गेला तर अजून आला.
हे बघा कसं कट बघा कसं गेलं, एकदम पद्धतशीर.
आम्ही आम्हाला टेक्निक माहिती आहे डाळिंब सोलायची.
हम्म.
कुठे? कलमुंडीत ना?
काय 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 काय
कलमुंडी.
कलमुंडी
कसला कार्यक्रम आहे?
सर्दी
कसला कार्यक्रम आहे?
कलगीतुरा बोल, कलगी कलगीतुरा.
डबल बारी आहे. हा कलगीतुरा डबल बारी आहे कलमुंडी.
अच्छा, कोणतं बुवा कोण?
बुवा हा
सचिन कदम, सचिन कदम,
काय एवढं माहित नाही याला, माहिती आहे
कुठे नाही होती?
सचिन कदम आणि सचिन धुमक, सचिन धुमक, सचिन कदम.
सचिन कदम आणि सचिन कदम आणि सचिन धुमक.
अच्छा अच्छा, किती वाजता आहे बारी?
हा खेळता सचिन कदम सचिवाला हा धुमक कुठला आहे
ठीक आहे, रात्री साडेनऊ दहा ला चालू होईल.
मग आपण जायचा काय प्लॅन करलाय केलाय की
धुमक?
हा जाणार ना, सर्व पोरं तयारीतच आहेत, सर्वांना माहिती आहे जायचं, सर्वांना प्लॅन केले.
नाही? म्हणजे विसर्जन करून आल्यावर डायरेक्ट जेवण वगैरे जायचं, तिकडेच जायचं.
हा आता नाही नाही म्हटलं तर एक छोटी गाडी आहे
काय म्हणजे हिरो
हम्म हम्म
आणि बारा बाईक आहेत.
हा मग ठीक आहे, जाऊ शकतो ना आरामात.
हो
नाही आम्हाला दोन
तरी पण ड- नाही नाही म्हटलं तर डबल सीट पण पूर्ण पूर्ण होईल.
तुझं वजन किती आहे? बारा किलो,
हो पोरं भरपूर आहेत ना रे मुंबईवरून, त्याच्यामुळे.
टेबल सीट बारा. हम्म. पण आता इथे तर कोण दिसत नाही एवढी पोरं.
पंधरा वीस किलो, पंधरा वीस किलो.
हा, इथे तर कोण एवढी पोरं दिसत नाही, कुठे गेली?
नाही काही जण तिकडे आणाय गेलेत ना प्रसादी, प्रसादीला गेले काही जण,
अच्छा,
आरती रस्ता आरती.
फळं आणाय गेले,
सकाळी किती वाजले?
हिरो जाम आहे.
प्रत्येक घरातून देणार ना.
सकाळी
सकाळी वाजले.
कोणते काय कापू काय
किती वाजले नाचायला?
हा
असं
सकाळी नाचायला किती वाजले?
तरी पण सात वाजले असतील ना?
कापू असं कापू काय कोण नाही
हा सात वाजले.
किती वाजता चालू केलं रात्री?
अरे असं कापू काय कोणतं काय
रात्री आपण अकरा वाजता केली ना चालू जेवण वगैरे सर्व.
हा
हम्म
गौरीचे दोन गौरी तिथे गेलेलो, तिथे जरा कार्यक्रम झाला व्यवस्थित.
हो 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 समजलं समजलं.
त्याच्यानंतर मग प्रत्येकाची घरं घेत घेत सकाळपर्यंत साडेसात वाजले.
हम्म हम्म. तू झोपलेला की नाही? की जागाच आहे?
नाही नाही झोपायला गेलो होतो पण नाही झोप नाही आली, कारण का परत उठून परत
हम्म.
अरे
पूजा वगैरे गणपतीची नैवेद्य
दहा वाज झोपून दहा
हो, बरोबर बरोबर.
वगैरे.
वाजता उठला नाही मग
आई
झोपला तर मग एकदा झोपला, मग झोपला की झोपला.
हो झोपला तर झोपला तो संपला संपला.
झोपत गेला संपला.
या दिवसात कोण झोपला तो संपला, बरोबर.
रात्रभर झोपूनच होते काय काय
हम्म.
अरे झोपत उठत झोपत झोपत उठत मला नाव सांग.
कोण काय काय नाव घे ना, नाव घे ना, नाव घे.
नाही गेलं भांडणं होते.
नाव कशाला, नाव नको, नाव कशाला.
नको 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 अजिबात नको.
मग
<laughs>
तर मग तुझं आमचे व्हिडिओ आमचे पाठवतात.
हा चांगला.
नाव नाही पण, झाला कार्यक्रम व्यवस्थित झाला सर्व वगैरे वगैरे
तांदूळ भाव.
व्यवस्थित झालं ना?
सकाळपर्यंत.
ना खायला काय काय होतं प्रत्येकाला?
आणि ह्या टायमाला तर
काय काय खाल्लं तू रात्री?
हे
सर्वांच्याकडे काय काय वेगवेगळे प्रसाद होता.
हा
कोणाकडे फरसाण होतं, कोणाकडे चहा होती, कोणाकडे नूडल्स होते, कोणाकडे अं, पावभाजी होती,
हे हा? तिला तिला तिला
हा
कोणाकडे अं, चायनीज भेल होती, अजून कोणाकडे वेफर्स होते, नानकेट होते, परत अं, अजून अं,
हम्म हम्म हम्म.
वडापाव.
समोसे समोसे बनवते नाही का ते?
पाव ह्या बोललो ना पाव. हा, अमोलच्याकडे समोसे वगैरे होते.
वडापाव त्यामुळे समज होती आणि गोड चटणी होती, तिखट चटणी होती.
हम्म.
परवावरती नंद्याच्याकडे इडली चटणी होती.
हा हा.
अं, संकेतचीकडे अं,
आम्ही इकडे कुठे
विसर्जनला काय मग बेत काय बँजो पार्टी की डीजे काय तुम?
आहे ना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोर्या.
पण आपण मध्ये गेल्या वर्षी काहीतरी डीजे लावलेला ना आपण गेले ना गे त्याच्या आदल्या वर्षी.
हा?
हा, त्याच्या आदल्या वर्षी काहीतरी डीजे लावलेला होता ना आपण.
हो, लावलेला होता. पावसामुळे जरा ह्याने जनरेटर तोडून टाकला ना त्या टायमाला.
पाऊस आहे ना.
मग या वर्षी बँजो पार्टी ना, म्हणजे कसं सर्वांना नाचायला भेटेल.
हा, या वर्षी जनरेटर.
मला वाटतं रस आला त्याच्याकडनं सिनेमाला.
सर्व बेत चालू आहे प्रसादीचा.
हो, काम नाही काय.
म्हणजे कसं इथे कापली जाते कारण वाटायला सोपं पडते.
पहिले दा.
संकेतदा घेऊन आलाय फळा.
वायफाय बघ, वायफाय पण देतो.
किती फळं आणलेस रे? काय काय आणलंस?
पाठीमागचा एक घर तसाच ठेवला चालेल.
कुठला पाठीमागचा तुझा? मोठ्या घर आहे, मोठ्या घरातून कुठल्या फळं आले?
हे नारळ फोड जा, जा नारळ फोड जा.
भरोसा नाही काय, कधी जाते कधी येते.
ते बाबा नारळ तर फोडा, नारळ फोडले सर्वांनी. कोण
अबे यार, ये.
त्याला आरती नाही.
ए, ये, ये.
आणखी नाही.
एक घर तसंच ठेवला हो, मला घेता येत नाही सगळ्यांच्याकडून पाठीमागं.
कोणाचं नाही.
नंदाचा नंदाचं बोल. हा बघ, घ्या नंदन.
विचार माझ्यासमोर काय बोलला तो, मला कधीच घेऊन गेलो म्हणून.
संकेत, हे संकेत.
मागणी आणला ने नंद्याला.
तुला हे नंतर धर. नंद्या.
आरती कधी बनायची? आरतीला कधी सुरुवात करायची?
आता जाऊया.
कधी जाऊया?
झाडू फोडा.
सर्वजण जायचे? ते बोलतात अर्धी आम्ही करतो, तुम्ही जावा असं बोलतात.
मग सर्वांना नाही नाही नाही, सर्वांनी जायला पाहिजे, सर्वांनी जायचं आणि आपण हो हो
सर्वांनी जायला पाहिजे. तुझं काय म्हणताय? आरतीला सर्वांनी जायला, कारण सर्वांकडे गणपती आहे.
एकत्र जाऊया आणि आपण सर्वांचे एकत्र आरती घेऊया. आजचा लास्टचा दिवस आहे, त्याच्यामुळे काय
हा मग मग आणि गणपती कधी किती वाजेपर्यंत काढणार बाहेर?
गणपती आपल्याला नाही म्हटलं तर आता वाजलेत किती बघ.
गाडीवाला सांगितलं काय?
हा, गाडीवाला सांगितलं, गाडीवाल्याचं भाडं पण ते द्यायचं आहे,
ऍडव्हान्स दिलेत?
हा, ऍडव्हान्स दिलेच नाही, आपल्या ओळखीचा माणूस आहे, त्याला आजच्या आज पैसे द्यायचे.
ऍडव्हान्स दिले असतील ना? अच्छा अच्छा.
काय बोलतो अभेदा? ए अभेदा, काय बोलतो?
लाडू फोडा.
अच्छा, लाडू फोडायला. लाडू आहे बघ एवढे.
लाडू फोडा सर्व.
एक एक मोदकच आहे बघ.
हा.
केवढा आहे बघ लाडू एक एक. मोठा किती किलोचा असेल हा? अर्धा किलोचा तरी.
पाचशे किलो.
नाही, पाचशे.
पाचशे ग्रॅम, अर्धा किलो.
आणि आता गायब झाला. हा बोल. हा, आता मानतो. नाही मार, नाही नाही, फोड फोड फोड.
काय नाही, माझ्या अंगावर.
हा, शाबास. पारख्याचा काय बोलतो हे? हा बघ. हे तुला कोणी दिला नाही? तो आल्याल्या सेवा चालू.
कमी करू नको.
पिशवी दे ते. हा हा.
चुरा नको बारीक.
मला वाटतं असं वाटलं ना देवा नंद्याला गेला होता.
नंद्याचा पहिला नंबर होता नंद्याचा. तेव्हा नक्की वाटला तेव्हा नंद्याचा पहिल्या लाईन होता, पहिल्या नंबरला.
तसंच तोडायला लागते तसंच हे करायला लागते.
अशी नको ये, अशी नको, हातावर नको मारू. आणलाय सर्व. अनिकेतने प्रसाद घेऊन आला आणि स्वतःच खातोय त्याचा प्रसाद.
मी दिलाय सगळ्यांना, पण हे लोकं काय करतात माहितीये काय?
केळी आणलेली, तीन चार केळी होती, सर्वांनी एक एक घेऊन टाकली.
हे लोकं देवाला काहीच ठेवले नाही, हे पाप केलंय.
हे मला दे अर्धा, मला दे अर्धा.
तर ही केळी खायला या, केळी खायला फुकटची हा, फुकटची. पैसे
मस्त आहे, टेस्ट आहे. मग काकडे ना खायला खाता दे.
आता मी निघालो, तुम्ही खावा.
दे ना मागचा भाग दे, माझ खाऊ दे ना. नंद्या, नंद्या, एवढी मेहनत केलीस, नंद मंडळ आभार आहे.
देवासाठी.
कटोकट भरला ना, उचलणार का?
उचलणार कसा आता उचलणार?
असं उचलला, कसं उचलला?
तुला याच्याजवळ देतात ते भांडी.
अरे अबे नंद्या, अर्ध पिशवीत टाक ग्रीन वाल्या. डाळिंबाने बारली भरले, ऍपलने भरले, लाडू आहेत तिकडे, मोसंबी, काकडी.
किती फ्रेश डाळिंब आहे बघा, एवढी फ्रेश डाळिंब.
हे फ- ही पण पाहिजे का?
भाजी टाकतो.
हे हे पण पाहिजे का? हे फोटाला पण पाहिजे?
अनिकेत.
पाहिजे असेल तर आणतो मी. मला माहिती होतं तुम्ही घेत नाही म्हणून.
काय दात तुटतील पण काय लाडू तुटणार नाही.
तुटला लाडू, तुटला.
Mission successful.
दाबड
खावं काय?
हम्म. ए, आपण इथं काय करतोय? हा, आपण काय करतोय इथे? चप्पल घालून आलाय.
हे सर्व काम करून कचरा तिकडे खाली नेऊन टाकायचा, तरच तुला बारीला येणार येणार नाही.
गाडी आहे, ऑलरेडी गाडी आहे.
तिकडे गाडी ती बघ, ती सुकट पावसात ठेवली आहे ती त्याची गाडी.
हवा काढली.
तुझ्या पंचर आहे तो.
ते बाई. सचिन सचिन एकदम भेटला होता ना परवा त्याला.
सचिन सचिन भाऊ मला फोन केला होता. मला फोन केला होता.
ऍपल खाओ, प्रोटीन बढ़ाओ, प्रोटीन ए ऍपल.
तर मंडळी, ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. लवकरच आपल्या विसर्जनाची व्हिडिओ येईल. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.